करा कारल्याची ती आले कवीरा, कारल्याची ती आले कवीरा. पुढचा आहे नाही, आई बोलत. आई बोल, आई गाणी बोल, आई गाणी बोल, आई गाणी बोल. आईची गाठी सुकले. तर गाईज आता परत ब्लॉग चालू केलाय आणि आता आज आहे म्हणजे सकाळी आम्ही बोलतात भात कुटला ना, आता आम्ही पापड्या काढायच्या ना. हां ना आज पापड्या आता संध्याकाळी पापड्या काढायच्या. मग आता आम्ही दुसरा ब्लॉग स्टार्ट केलाय आणि पहिला ब्लॉग अपलोड झालाय, नक्की बघा. तुम्हाला
जरीचा मांडव दाराने सजलाई जमलाई गणगुत सारा. गारपीट दलाला जाता मांडीला मांडीला मांडव दारा. सोन्याचा जाता चांदीचा खुटा, सोन्याचा जाता चांदीचा खुटा, जाता मांडीला मांडवदाराला, जाता मांडीला मांडवदाराला. गारपीट दलाला उतान करा, गारपीट दलाला उतान करा, कारल्याची ती आली एक बीरा.
माई खानाला चालले वरती. कुनूनी सकाळी अख्खा ब्लॉग शूट केले. कुनू हाय कर. ते ब्लॉग मध्ये कुनू दिसलीच नाही <laughs> कारण सकाळी तिने काय आमचा पेपर होता. कळला
पक्का पी ओरले ते मग तो कन्या आयल्या त्या,
बरोबर नाही ना?
मी त्या कन्या आयल्या त्या
कवरा भरायला पाहिजे तुला का वाटते? कवरट भरायला पाहिजे मग
कमी कमी टाकायला पाहिजे असं, मग का पीठ येईल तो. हे बघ तो टोन भरले तो.
भारी आहे ना तुझा आता. त्यापच व्हिडिओ काढायची. हे तिकडे बोलते बरोबर आहे ते.
असते असते आऊस आऊस टाकायचं ना, असते असते वराचा.
आई हो माईक देस कोरसला. बीजा माईक, बीजा माईक
माझा विसरू लागली
नाही ना.
आजा नको मला बाजा नको मला मोठे घरचा नवरा पाहिजे मला मोठे घरचा नवरा. आजा नको मला बाजा नको मला मोठे घरचा नवरा पाहिजे मला मोठे घरचा नवरा पाहिजे.
गोकुलवास बाबा काही बघुनी दिला मला बाबा काही बघुनी. हो त्याच्या घराला त्याच्या घराला बाबा का काजूचे ओवळ बाबा मी होऊ कशी काजूचे ओवळ बाबा मी त्याच्या घरा.
चला चला बिंदास.
माझे काने निले पाखरा रे, माझे काने निले एके पाखराच्यासाठी रे एके पाखरा चोरला माझा दरदारू माझे पाखरा, चोरला माझा दरदारू माझे पाख. माझे काने निले पाखरा रे, माझे काने निले एक्या पाखराच्यासाठी रे एक्या पा चोरला माझा माय बाप रे माझ्या पाखरा, चोरला माझा माय बाप रे माझे पा.
थांब दीदी, थांब.
तू काही मांडीला मांडीला चंदनाचा हटाव मैतला गिरी कालवानाचा.
थांब परी साईडला.
हळूहळू
चंदनी पाटी.
सोन्याचा जाता चांदीचा कुटा, सोन्याचा जाता चांदीचा कुटा, सोन्याचा जाता चांदीचा कुटा, जाता मांडीला मांडवदाराला, जाता मांडीला मांडवदाराला, गारपीट कराला उतान करा, गारपीट कराला उतान करा, कारल्याची ती अनेक वीरा, कारल्याची ती अनेक वीरा. पुढचा आहे नाही आई बोलत. आई बोल, आई गाणी बोल, आई गाणी बोल, आई गाणी बोल. आईची गाठी सुकले. आई कोण आहे तुला?
बस हवा निकल गई.
तुझं गाणी बोल मग कंचा तरी.
काहीच नाही काही आता का गाणी बोल.
मग कवा
आजीला बोलायचं गाणी आजीला.
हळदीचं गाणी येते का तुला?
मग तेव्हा बोलायचे, आता का?
कवा तू बोलशीलच कोणी.
बेगीन गाडी गाडी चालले गो मांडवादारी गाडी चालले गो मांडवादारी आगीन गाडी बोलते बेगीन गाडी गाडी चालले गो मांडवादारी गाडी चालले गो मांडवादारी. तांब्याची तार टेसनामध्ये सपना लढतोस कला, मनामध्ये सपना लढतोस कला, मनामध्ये तार टेसनामध्ये सपना लढतोस कला, मनामध्ये सपना लढतोस कला, मना.
तुम्ही पण बोला. आई कोरस तुम्ही बोला. आई
अग सासू मिले तुला आई सारखी तुला वागवीन ग, लेकी सारखी तुला वागवीन ग, लेकी सारखी वागवीन ग, लेकी सारखी तुला वागवीन ग, लेकी.
सर बघा गाईज आमचा सिंगर.
अग सासरा मिले तुला बाबा सारखा तुला वागवीन ग, पोरी सारखी तुला वागवीन ग, पोरी सारखी वागवीन ग, पोरी सारखी वागवीन ग.
कोरस बघा कोरस, कोरस बघा.
अग दिर मिले तुला भावासारखा तुला वागवीन ग, बहिणीसारखी तुला वागवीन ग, वागवीन. अग ननद मिले तुला बहिणीसारखी तुला वागवीन ग, बहिणीसारखी तुला वागवीन ग, बहिणीसारखी वागवीन ग, बहिणीसारखी तुला
त्याला मी कोरस बोलायचं अजून एक. आता बिजा बिजा.
नदीचे तो नसकल्या गो, नदीचे ते बाजू जाय गो जाईला पन्नास कड्या नदीचे ते बाजू जाय गो जाईला पन्नास. नगरचे पन्नास पोरे गो एक नाही तिचे मनान गो. नगरचे पन्नास पोरे गो एक नाही तिचे मनान गो. घरचे पन्नास पोरे एक गो एक नाही त्याचे मनान गो. कालेच्या पन्नास पोरी.
आई आता बघितलं असेल आम्ही गाणी म्हणलो आणि इथं पापड्या काढत घेतल्या.
हे जाऊ सांगून टाक चार पाच जण.
हिला गुलाबी साडी.
एकदा उकाला
आता आम्ही पापड्या करत घेतल्या. आई आमची कवरी बाई पापड्या करत दाखवतो तुम्हाला.
आवडूसा पाणी ना आवरा गॅस
नावा आई येते का तुला नाव?
हापूस तो
मला येईल ना गरमी कवरी आहे.
गरमी तरी पण होईल.
नवरी काय झाली? नावा टाकूया.
अरे या पावती पुणे पाच पाच कार नमा नावा कवरी तर ते तिघात
आई सावटे आम्हाला काहीच करून नाही देणार जा.
तिथं सगळं करून तू घाबरू नको.
गाणी तर दोघी बी बोलत नाही, नुरला तरी बोलताना बंद करायला.
पण आमचा
आता लोकांच्या लग्नांना थोडा जातो आपण, आपल्याच घरांच्या लग्नांना करतो आपण.
हो ना.
आता पाच पापड्या घेऊन गेलं तर कवर गाणी बोल कवर बोल.
तुम्ही सांगाल तेवढं आम्ही करू.
भजी पटकन गेली ना उखाला शिजून दिला की त्यांची शिजले.
घेतल्या सगळ्या मारुशी पहिल्यांदा तू घेतल्या, कोणचा तोंड घेतले तर कोणची मुंडी घेतली आहे परीनी.
गुलाबीचा काय आत्याचं बरं तेवढंच नाही तिथं.
मग
आता तुमच्या नावाच्या कधी मानवाला बांधा ना करायच्या बिया दोन म्हणजे नावाच्या कधी करा
तिला बघू शकता आमच्या बघा कलर घेऊन आले आता पापड्या करायला.
पाणी ये गो
आई जाम भारी पापड्या निघतात.
मग आला ना पापड्यांनी मग.
हा एक नंबर पापडी निघल्या आणि पीठ यावी केली आई सनी. कोणाला ऑर्डर देवाची असेल लग्नाना तर यावेळी पापड्या बनवतात.
आमच्या बाजूलाच आहे मच्छी मार्केटच्या बाजूला.
ऑर्डर भेटते. हा कुठे? हा मच्छी मार्केटच्या बाजूला पापड्या तिथं नाही ना ताई.
हा
आणि अजून काय अनसा ना, अनसा भेटतात लग्नाला ना पापड्या.
हा.
नवे चकल्या.
बघा तन्वी ती आमची नावं हे करते कलरांनी.
जिथला ते परत पालवाला
इथं पापड्या बनवत घेतल्यात.
मग मी त्या सांग याचे पन्नास पैसे जास्त होतील.
इथं कलरने नावं टाकत घेतल्यात. बघा इथं कलर.
आम्ही पापडी केली. इथं नावाची पापडी आणि प्रणाली दाखव हे केले.
नीट जय मल्हार मध्ये न्यावं लागतील तलाला.
अजून सपत होती हिचा नाका भावाचा हिचे. आणि आम्ही बघा मस्त वाटते ना गाईज कमेंट मध्ये. शुभविवाह तयार झाले, तुम्हाला दाखवते.
आणि आम्ही बनवले. आणि ही प्रणालीनी बघा अजून लाईन नाही मारली, ती अशी वयांवर पण नाही मारत कधी, याच्या पण नाही मारत. आता ही बनवायची आहे ना, एक त्याच्यात ठेवले. आणि इथं दुसरा ब्लॉगर आले, कुठला आहे काय माहित नाही. ठीक आहे, खरंच का?
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी.
तर ही प्रणालीची पापडी बरोबर आले, मस्त.
आता ही पापडी बघूनच लढायला आले.
काय पापडी? आत्याच्या नावाची पापडी बघू शकता.
कोणी बनवले सांग?
हो दे, तुम्ही बनवले जे.
त्यांनी
तो क्या नाचो मैं?
लिपूजनी थांब जरा.
निंगल
ते बरे ना नवघरला नेवायचा.
आणि इथं कुणूने आणले थंडा. काय थंडा? टोपले थंडा आणले, नवीन स्टाईल. Thank you.
बघा आमची भारी आहे, टोपलीन थंडा आणले. थंडा काय तो देव टोपली.
आज कोळीवाड्यात सपनाच्या दारात हळदीचा सोला गाजतंय ग. आज कोळीवाड्यात सपनाच्या दारात हळदीचा सोला गाजतंय र. वाजतंय र, कोल्याची पोर कशी नाचतंय र. आज कोळीवाड्यात सपनाच्या दारात हळदीचा सोला गाजतंय र. वाजतंय र, कोल्याची पोर कशी नाचतंय र. सपनाच्या दारात हळदीचा सोला गाजतंय र. वाजतंय र, कोल्याची पोर कशी नाचतंय र. कोळीवाड्यात सपनाच्या दारात हळदीचा सोला गाजतंय र. वाजतंय र, कोल्याची पोर कशी नाचतंय र.
बाजा काय वाजतंय, काल्याचं दिसतंय, मांडवाने धनमना नाचू येतंय.
बाजा काय वाजतंय, काल्याचं दिसतंय, मांडवानं धनमना नाचू येतंय. आज कोळीवाड्यात सपनाच्या दारात हळदीचा सोला गाजतंय र. बाजा काय वाजतंय र, कोल्याची पोर कशी नाचतंय र.
या गुलाबी साडीवर मोर कोरलाय गो मोर कोरलाय.
ग पोरी तुझ्या नवऱ्याचं नाव गो काय, ग पोरी तुझ्या नवऱ्याचं नाव गो काय.
या गोरे गोरे
हातात चुरा भरलाय गो चुरा भरलाय. ग पोरी तुझ्या नवऱ्याचं नाव गो काय, ग पोरी तुझ्या नवऱ्याचं नाव गो काय. रोज रोज डोळ्यात माझ्या पाणी येतंय कसं मला मी सावरू तुला जातंय. रोज रोज डोळ्यात माझ्या पाणी येते कसं मला मी सावरू तुला जातंय. माझ्या घरच्या गो आठवणी माझ्या घरच्या गो आठवणी. सांग कशी होऊ मी राजाची राणी, सांग कशी होऊ मी राजाची राणी. माहेर घराला बोलतो का कोणी? सांग कशी होऊ मी राजाची राणी, सांग कशी होऊ मी राजाची राणी. सांग सांग पोरी तुझा आई बाप नाही तुला विसरला. ग पोरी तू चालली सासरला, ग पोरी तू चालली सासरला. सांग सांग पोरी तुझा भाऊ पण तुला विसरला. ग पोरी तू चालली सासरला, ग पोरी तू चालली सासरला. अगं आई तू माझी आई, येऊ तुझ्या पायी तो बोलू नको माई. बालपण होत तू केलं मोठं, तुला सोडून कुठेच जाणार नाही. आहो बाबा तू माझा महाराजा, तू आहे शूरवीर मावळावाणी. झालं केलं मोठं नाना झालं खोटं, डोळ्यात तुझ्या गार येतय पाणी.